त्या जटेला सांगितलं, चल उतर खाली. ती म्हणाले, मी येणार नाही, येणार नाही. भगवंतानी तांडव नृत्य करायला सुरुवात केलं. सोहम हर डमरू बाजे, सोहम हर डमरू बाजे, सोहम हर डमरू बाजे. भगवंतानी धाड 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 पावलं, धाड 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 पावलं टाकायला सुरुवात केली. ती म्हणजे तरी मी येणार नाही. भगवंत म्हणाले, आता तुला यावं लागेल. कारण का? जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती शब्द दिलाय का? अगं माझ्यासाठी नाही, या जगाचं कल्याण करण्यासाठी तुला यायचंय. आणि तू आल्यानंतर पाप नाहीसं होणार आहे, जन्मोजन्मीचं पाप, त्याच्यासाठी तुला यायचंय. आणि तो बघ किती माझी तपश्चर्या करतोय. थोडासा मीपणा झाला होता, पण तपश्चर्या करतोय. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. झालं, यायला लागले, सगळ्यांनी उभं राहायचंय. आर्या म्हणणार आहे आणि पडदा उघडला जाईल, पुष्पवृष्टी केली जाईल. 2 मिनिटामध्ये परत खाली बसायचंय, कथाभाग संपेल आणि मग आरती होईल. माघ मासे सीते पक्षे, माघ मासे सीते पक्षे दशम्या सौम्य वासरे, माथ्याने अवतारक गोदा, माथ्याने अवतारक गोदा, विप्रार्थ ब्रह्मभूत रे रामा राम रामा हरे हरे रामा रामा राम रामा सीतापते रामा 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 रघुत्तमा रामा राम. आली ती पृथ्वी तलावर, परंतु 2 मिनिटं खाली बसा. गंगा गोदावरी माता की. माझा माईक जरी असला तरी माझ्या माईकपेक्षा आपण इथे 100 पट आहात, त्यामुळे आपला आवाजही तितकाच मोठा गेला पाहिजे. गंगा गोदावरी माता की. आता असं आहे, 3 प्रदक्षिणा आपण दोनदा नाव घेतलं का नाही, मग तिसऱ्यांदा आपण घेऊया ना. गंगा गोदावरी
माता की जय.